ठाणे महापालिकेने दिवा डम्पिंग बंद केलं सांगता, मात्र अद्यापही दिव्यात दिवा शीळ मुख्य रस्त्यात कचरा टाकण्याचं थांबवत नाही. आजही डम्पिंग सुरूच आहे. त्यामुळं पहिल्यांदा पाच लाख दिवेकरांची फसवणूक थांबवा, तसंच दिवा शीळ रोडवर कचरा टाकणं बंद करा, अन्यथा महापालिका प्रशासनाविरोधात आणि खोटी आश्वासनं देऊन दिवा शहरातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या विरोधात दिवावासियांच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी दिलाय. दिवा शहरात ठाणे महानगरपालिका प्रशासनामार्फत डम्पिंग ग्राऊंड बंद करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतला होता. मागील जानेवारी महिन्यात महापालिका निवडणुकांचं वातावरण तयार झालं तेव्हा डम्पिंग ग्राऊंड बंद झाल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या होत्या. भंडारली येथे महापालिकामार्फत कचरा प्रक्रिया प्रकल्प सुरू केलाय, त्यासाठी निधीही खर्च केलाय, परंतु आजही दिवा शहरात मोठ्या प्रमाणात डम्पिंगच्या गाड्या चालू आहेत, असं रोहिदास मुंडे यांनी म्हटलंय.
दिवा डम्पिंग बंद झाला असे जरी ठाणे महानगरपालिकेकडून वल्गना केल्या जात असले तरी तुम्ही आता माझ्या मागे पहा मागे पाहत असाल की इथे हा दिवाशील रोड आहे, मेन रस्ता आहे आणि या रस्त्याच्या बाजूला ठाणे महानगरपालिकेकडून हा कचरा टाकलेला आहे. आणि अ, स्वच्छता निरीक्षक परदेशी साहेब यांनी हा जे सी बी बोलवून हा कचरा जो रस्त्याच्या बाजूला टाकला तो अ, रस्त्याच्या त्या साईडला अ, ढकलण्यात त्या- या जे सी बीवाल्याला सांगितले, असं या जे सी बीवाल्याचं म्हणणं आहे. म्हणजे आपण पाहाल की स्वच्छता निरीक्षक हे किती तत्परतेने दिव्यात लक्ष देतात. एकीकडे दिव्यात तीन तीन चार चार दिवस झाले कचरा उचलला जात नाही आणि तोच कचरा नंतर इथे दिवा कडेला आणून दे- इथे रोडच्या कडेला टाकून तो पसरला जात आणि याची दुर्गंधी दिव्यात पुन्हा अ, प- पसरते. त्यामुळे अशा या बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची the- the- Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाकडून मागणी आहे.